नागपूरवरून उमरेड मार्गे ब्रह्मपुरी येथे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या चारचाकी वाहनावर पोलीस ठाणे उमरेड परिसरात कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही सहा मार्च रोजी साडेचार वाजताच्या दरम्यान बायपास चौक उमरेड येथे करण्यात आली. या कार्यवाहीत दोनशे चाळीस पॉकेट होला हुक्का शिशा कंपनीचा सुगंधित तंबाखू, एकशे अठ्ठ्याण्णव पॉकेट ईगल हुक्का शिशा कंपनीचा सुगंधित तंबाखू, एकशे दहा लहान डब्बे मजा एकशे आठ कंपनीचा सुगंधित तंबाखू, टाटा हरियर चारचाकी गाडी असा एकूण अठरा लाख एकोणपन्नास हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर आरोपी अनुराग गौतम जांभूडकर वय अठ्ठावीस वर्ष, मंगेश दिलीप गेडाम वय एकोणतीस वर्ष, दोनही राहणार देलनवडी तालुका ब्रह्मपुरी, तसेच आरोपी रोहित शिवणकर राहणार तदोडी तालुका नागभीड यांच्यावर अन्न सुरक्षा आणि मानके कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक श्री ओमप्रकाश कोकाटे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोमासे, पोलीस उपनिरीक्षक बट्टूलाल पांडे, सहाय्यक फौजदार मिलिंद नांदुरकर, पोलीस हवालदार विष्णू जायफाय, मयूर ढेकळे, रोहन डाकोरे, अमृत किनगे, पोलीस शिपाई मनीष नेवारे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा सायबर सेलचे सतीश राठोड, तसेच पोलीस ठाणे उमरेड येथील पोलीस हवालदार राधेश्याम कांबळे, मंगेश फेदजवार, पोलीस नाईक पंकज बट्टे, पोलीस शिपाई संदीप गुट्टे, गोवर्धन सहारे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. महादर्पण न्यूज करिता भूपेश पाठराबे, उमरेड.